नशेच्या गोळ्या व इंजेक्शनची विक्री विरोधात shrirampur शहर पोलिसांनी कारवाई करत 19 वर्षीय मतीन शेख नावाच्या तरुणास मानवी शरीरास अपायकारक असलेल्या मेफेटर्मिन टर्मिवा व मेफेटर्मिन हायटर एम नावाचे इंजेक्शनच्या औषधी बाटल्या आणि 16 मोबाईलसह ताब्यात घेत तिघा आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून नशेच्या गोळ्या व इंजेक्शन विक्री संदर्भात सखोल तपास सुरू असल्याची माहिती shrirampur विभागाचे पोलीस उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे यांनी दिली आहे.
आज shrirampur शहर पोलीस स्टेशनमध्ये एक 377/2025चा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये मेफेंटर्मिन नावाचे इंजेक्शन विकत असताना एक आरोपी तो विकतो ही माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी तिथे जाऊन रेड केली आणि त्या रेडमध्ये सदर आरोपी तो इंजेक्शन विकत असताना मिळून आला आणि ते इंजेक्शन ताब्यात घेण्यात आली आणि त्यासोबतच त्या आरोपीच्या पोझिशनमध्ये 16 मोबाईल्स होते, ते मोबाईलसुद्धा ताब्यात घेण्यात आलेले आहे.
एकंदरीत हे जे इंजेक्शन आहे ते त्याचा वापर कशासाठी होतो आणि सध्याला त्याचा वापर कशासाठी केला जातो?
हे जे इंजेक्शन आहे हे इंजेक्शन युजली ऑपरेशन थिएटरमध्ये वापरलं जातं. एक भूल देण्यासाठी किंवा भुलेनंतरचे जे हे आहेत त्यासाठी हे इंजेक्शन वापरलं जातं. परंतु आजकाल हे इंजेक्शन जे जिममध्ये किंवा बॉडी बिल्डिंगसाठी ह्याचा वापर सुरुवातीला केला जातो आणि नंतर नंतर ह्या मुलांना किंवा हे जो वापर करतात त्यांना त्याचं ॲडिक्शन होतं.
या संदर्भात आणखी काय काही माहिती मिळाली का? काही रॅकेट आहे का? कशा पद्धतीने पुढची कारवाई असणार?
सध्या या आरोपीसोबत इतर 2 आरोपींची नावंसुद्धा निष्पन्न झालेली आहेत. त्यांच्या संदर्भात सुद्धा तपास चालू आहे आणि हे जे मोबाईल्स इतक्या मोठ्या प्रमाणात या आरोपीकडे मिळाले त्या मोबाईलच्या अनुषंगाने तपास चालू आहे. त्या मोबाईलमधून पण अजून डाटा मिळेल आणि त्यानुसार पुढची कारवाई केली जाईल.
सदरचं इंजेक्शन हे नशेकरिता वापर असल्याचं बोललं जातं, काय?
हा, मी तेच सांगितलं की हा मूळ उद्देश इंजेक्शनचा ऑपरेशन थिएटरमध्ये आहे, परंतु त्याचा हा गैरवापर केला जातो आणि नशेसाठी हे इंजेक्शन तरुणाईमध्ये वापरलं जातं.
काय आव्हान करणार आपण जनतेला?
मी सर्व तरुणाईला असंच आवाहन करेल की अशा प्रकारच्या इंजेक्शनचा वापर आपण करू नये, जेणेकरून आपलं आरोग्य आणि समाजाचं आरोग्य त्यातून धोक्यात येईल.
सदरची कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक नितीन देशमुख, सहाय्यक पोलीस निरीक्षक Ganesh Jadhav, police sub inspector Thombare, Nikam, police constable Sampat Bade, Ajit Patare, Ambadas Andhale, Sambhaji Kharat, Abhang, Ravi Shinde, Sagar Bansode, Amol Padole, Ajinath Andhale, Dhananjay Waghmare, Balasaheb Giri, महिला पोलीस कॉन्स्टेबल अनिता गीते मुंतोडे आदींच्या पथकाने यशस्वीपणे पार पाडली. याविषयी SNEWS Marathi वाहिनीने घेतलेला आढावा.